महाविकास आघाडीतील काही घटक पक्षांच्या नेत्यांचा शब्द घेऊन गोकुळचे संचालक डॉक्टर chetan narake हे kolhapur lok sabha निवडणुकीची गेल्या दोन वर्षांपासून तयारी करत आहेत. मात्र kolhapur lok sabha मतदारसंघ हा काँग्रेसला सुटला आहे. काँग्रेसकडून shahu maharaj chhatrapati यांना उमेदवारी जाहीर होण्याची केवळ औपचारिकताच बाकी असल्याचे सांगितले जात आहे. यामुळे आता नरकेही या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची माहिती आहे. निवडणुकीची लगबग थांबवलेले डॉक्टर chetan narake हे पुन्हा एकदा आपल्या प्रचारवजा दौऱ्याला सुरुवात करणार आहेत. त्यांनी करवीर विधानसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा दौऱ्याला सुरुवात केली आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांना कोणत्याही पक्षाची वाट न पाहता तयारीला लागण्याच्या सूचना त्यांनी दिल्या आहेत. त्यामुळे kolhapur lok sabha निवडणूक ही तिरंगी होण्याचे संकेत आहेत. याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल vishay khas. मित्रांनो, गेल्या दोन ते तीन वर्षापासून गोकुळचे संचालक डॉक्टर chetan narake हे kolhapur lok sabha निवडणुकीची तयारी करत आहेत. महाविकास आघाडीमधून उमेदवारी मिळवण्यासाठी त्यांनी आत्तापर्यंत राष्ट्रवादीचे नेते शरद पवार, shivsena ठाकरे गटाचे पक्षप्रमुख uddhav thackery, संजय राऊत, काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांसोबत चर्चा केली होती. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मातोश्रीवर प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत दोन वेळा chetan narake यांनी हजेरी लावली होती. आतापर्यंत त्यांनी लोकसभा मतदारसंघातील बाराशे पंचावन्न गावांचा दोन वेळा दौरा केला आहे. त्याचबरोबर मतदारसंघात फलक आणि विविध कार्यक्रमांचे आयोजन करत निवडणुकीची जय्यत तयारी सुरू ठेवली आहे. महाविकास आघाडीत kolhapur lok sabha मतदारसंघावर शिवसेनेच्या ठाकरे गटाने दावा केला होता. मात्र या मतदारसंघात congress आमदारांचे संख्याबळ जास्त असल्याने त्यावर काँग्रेसनेही दावा कायम केला आहे. ठाकरे गटाकडून उमेदवारी मिळण्यासाठी डॉक्टर नरके यांनी विशेष प्रयत्न केले. युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या दौऱ्यात chetan narake हे ठाकरे गटाच्या स्टेजवर होते. शिवाय खासदार अनिल देसाई, युवा सेनेचे वरुण सरदेसाई आणि संजय राऊत यांनी देखील नरके यांची घरी भेट घेतली होती. मात्र जागा वाटपात ही जागा काँग्रेसला गेली. काँग्रेसकडून shahu maharaj chhatrapati यांना उमेदवारी निश्चित झाल्याचे समजते. त्यामुळे डॉक्टर chetan narake हे अपक्ष लढण्याच्या भूमिकेत असल्याची चर्चा आहे. जागा वाटपात कोल्हापूरची जागा काँग्रेसला गेली असली तरी गेल्या दोन वर्षापासून chetan narake या मतदारसंघात तयारी करत आहेत. त्यांनी दोन वेळा हा मतदारसंघ पिंजून काढल्यानंतर ऐनवेळी माघार का घ्यावी असे कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. एक सुसंस्कृत आणि अभ्यासू उमेदवार असल्याने शिक्षित तरुणात नरके यांची क्रेज आहे. अशातच नरके यांनी निवडणुकीला सामोरे जावे असा दबाव त्यांच्या कार्यकर्त्यांकडून होत आहे.
महाविकास आघाडीकडून उमेदवारी निश्चित नसली तरी अपक्ष लढण्याची तयारी डॉक्टर नरके यांनी सुरू केली आहे. त्या पार्श्वभूमीवर त्यांनी मतदारसंघाच्या दौऱ्याला सुरुवात केली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, kolhapur lok sabha मतदारसंघामध्ये तिहेरी लढत होणार का? आपली मते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.